नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. माझ्या परसबागेमध्ये पेरूचं एक खूप मोठं झाड आहे आणि त्याला भरपूर पेरू लागले आहेत. निरोगी शरीरासाठी फळे फार आवश्यक असतात. मग आजचा व्हिडिओ हा या पेरूवरच आहे की हे पेरू आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे असतात, ते खाल्ल्यानंतर एक्झॅक्टली आपल्या शरीरामध्ये काय होत असते, तुम्हाला कोणते विटॅमिन्स, कोणते मिनरल्स मिळत असतात. तर आजचा हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत बघा. माझ्या परसबागेतील हे पेरूचं झाड, या पेरूला अतिशय उत्कृष्ट असे पेरू येतात, असंख्य पेरू असतात, गोड आहेत, त्यामुळे याच्यावर पक्ष्यांचा तर खूप वावर असतो, त्यांना ही फळं खूप आवडतात, त्यामुळे फार कमी आम्हाला मिळतात, त्यांच्यासाठी ही जास्त असतात. चला आज आपण जाणून घेऊयात या पेरू खाण्याचे फायदे कोणते कोणते आहेत, यामध्ये नेमकं काय आहे. तर या पेरूमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर आहेत. पेरू खाण्याचा पहिला फायदा हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा, कारण ज्यावेळेस तुमच्या शरीराची इम्युनिटी चांगली वाढली जाते तेव्हा अनेक आजारांपासून आपले संरक्षण होत असते आणि या पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे, त्यामुळे इम्युनिटी चांगली डेव्हलप होते व सर्दी आणि खोकला यासारख्या समस्यापासून तुमचे संरक्षण होते. दुसरा फायदा हा पचन संस्थेसाठी. पेरूमध्ये फायबर जास्त आहे, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि पचनक्रिया सुधारली जाते. तिसरा फायदा हा मधुमेह आहे त्यांच्यासाठी. पेरू रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो, त्यामुळे मधुमेहासाठी हा खूप फायदेशीर आहे. मधुमेह व्यक्तींना कोणते फळ खावे असा संभ्रम असतो, तर त्यांनी पेरू हे त्यांच्या आहारात जरूर ठेवावे, ज्यामुळे त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी कंट्रोलमध्ये येईल. याचा चौथा फायदा हा आपल्या हृदयासाठी, कारण या पेरूमध्ये पोटॅशियम आणि फायबर आहे, त्यामुळे तुमचं हार्ट, हृदय निरोगी ठेवण्यास मदत होत असते. वाढलेला जो बी पी आहे, ब्लड प्रेशर आहे तो कमी होतो, कोलेस्ट्रॉल जे वाढलेलं आहे ते सुद्धा कमी होते. त्यानंतरचा फायदा आहे आपल्या डोळ्यांसाठी, कारण या पेरूमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन ए हे जास्त आहे, त्यामुळे डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. तसेच आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण पेरूमध्ये असलेले जे अँटीऑक्सिडंट्स असतात की जे त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात. वजन कमी करायचे तर जरूर पेरू खा, कारण या पेरूमध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त आहे, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे व त्यांना फळ कोणतं खावे हे लक्षात येत नाही, अशांनी जरूर त्यांच्या आहारामध्ये पेरू ठेवावा. यासोबतच कॅन्सरचा धोका सुद्धा पेरू कमी करते, कारण पेरूमध्ये असलेले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना ते शरीरातील कर्करोगांच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करतात. तसेच जर तुम्ही तणावामध्ये असाल तर पेरूमध्ये असलेले काही घटक हे तणाव सुद्धा कमी करण्यास मदत करतात, असे एका अभ्यासामध्ये दिसून आलेले आहे.
अशा या पेरूचा तुमच्या आहारात जरूर समावेश करा. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. जर पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल.